त्यांना स्तन म्हणतात. तुझ्या आईला आणि बहिणीला पण आहेत असे. सेमरे बघ ना, टमाटर आहेत. ऐन मिसरूड फुटलेल्या जेमतेम विशीतल्या पोरांच्या घोळक्यातून हे वाक्य आलं होत. ठिकाण PMT बस. आताच 26-27 वर्षाची, खांद्याला पत्रकारिता पद्धतीच दप्तर अडकवलेली उंच, गोऱ्या रंगाची आणि धिप्पाड बांध्याची मुलगी घाई घाईतच स्वतःला आणि स्वतःच्या ओढणीला सावरत PMT बसच्या दरवाजातून आत बसमध्ये आली होती. पण गाडीतल्या गर्दीमुळे ती मध्येच घुटमळली असावी. मात्र तिच्याकडे पाहून उद्गारले गेलेल्या या वाक्यानंतर त्या घोळक्यातल एक डुकरी खिल्लड हसू संपूर्ण बसला ऐकायला भेटल. बाकीच्यांना कदाचित काय झाल तेही कळाल नसेल, मात्र सगळ्यांचे कान जरूर त्या उन्मदाकडे टवकारले गेले होते. कंडक्टर काकांकडून तिकीट घेतल्यावर ती मुलगी क्षणार्धात त्या घोळक्याकडे वळाली. आता पुढे काहीतरी वेगळं विपरीत होणार याची कुणकुण त्यातल्या प्रत्येकालाही लागली असेल कदाचित. का रे, कुठे टमाटर दिसले तुला? तिने त्या घोळक्यातल्या डुकराला बरोबर हेरल होत आणि म्हणून तिने त्यालाच बरोबर विचारल. जिथे दिसायला पाहिजे होते तिथेच दिसले. त्याच्याकडून मुजोर प्रत्युत्तर आल. यानंतर त्या नालायकाची वागण्याची परिसीमा तिच्या पण लक्षात आली. अरे बाळा, टमाटर नाहीत हे, तुझा गैरसमज झाला. त्यांना स्तन म्हणतात. तुझ्या आईला आणि बहिणीला पण आहेत असे. सेम हा कदाचित तू घरी ते तेवढे लक्ष देऊन पाहिले नसशील. जेव्हा तू लहान असशील ना, तेव्हा तर तुझ्या आईने काळजीने यातूनच तुला कित्येकदा दूध पाजून तुझी भूक भागवली असेल. आणि काही नाही रे माणसं असतात तुझ्या हातापायांसारखे. घरी गेल्यावर आईला किंवा बहिणीला विचार, सांगतील त्या. आणि हो, आणि टमाटर नको म्हणूस, नाहीतर त्यांना समजणार नाही. स्तन म्हण स्त्रियांना निसर्गाने दिलेली दैवी देणगी आहे ती. तुला नाही समजणार ते, कारण तुझ्यावर संस्कार करायला वेळच नसेल मिळाला तुझ्या घरच्यांना. नाहीतर असा घाणेरडेपणा तुझ्या जिभेवर आलाच नसता. त्याच्या अंगाला स्पर्शही न करता तिने त्याला मारलेल्या त्या चपाराकीचा आवाज आता PMT बसच्या कानाकोपऱ्यात पोहोचला होता. तिच्या डोळ्यातला निखारा आणि वागण्यातला आक्रमकपणा पाहून आणि काही वेगळं घडायच्या आधीच 45-50 वर्षांच्या एक मावशी तिला शांत करायला पुढे झाल्या. शांत हो पोरी, त्याला आता त्याची चूक उमगली असेल, तू नको आणि त्रास करून घेऊस. हे सगळं समजावताना पण मावशी तिच्यापासून हातभर अंतर ठेवूनच बोलतच होत्या. काय शांत हो ओ काकू, किळस वाटते या लोकांची. 0.20 वर्षांच नवीन मिशी फुटलेलं पोरग असू द्यात किंवा माझ्या वडिलांच्या वयाचे काका असू देत, तरी संपूर्ण अंगभर कपडे घातलेले असताना पण जेव्हा समोरचा कुणी मी त्याच्यासमोर नग्न उभी आहे या नजरेने पाहतो ना, तेव्हा मेल्याहून मरून जायला होतो. रोज रोज तेच, तीच वासानाधीन नजर. का रे, का सहन करायचं आम्ही ते रोज? घरून दमून थकून काम करून यायचं आणि प्रवासात प्रत्येक क्षणी ओढणी आणि पदर सावरायचा का? तर या पिसाळलेल्या लोकांच्या नजरा चुकवायला. हे घरी आपल्या आई बहिणींकडे पण याच नजरेने पाहत असतील का ओ? या तिच्या प्रश्नार्थक वाक्यानंतर क्षणार्धात बसमधल्या सर्व पुरुषी माना आपापल्या पायांच्या अंगठ्याकडे झुकल्या. तिच्या रागाचा पारा चढलेलाच होता आणि तेवढ्यात तिच्याच वयाची एक मुलगी आपल्या जागेवरून उठली. 7-8 पावल चालून आता ती त्या मुलांच्या घोळक्याच्या आणि त्या मुलीच्या मधोमध येऊन उभी राहिली. पुढच्याच क्षणी तिने त्या मुलाच्या जोरात कानाखाली वाजवली. त्याच्या थोबाडीत मारल्यानंतर तिचा वाढलेला श्वास आणि राग सहज जाणवत होता. ती तशीच मागे झाली आणि परत आपल्या जागेवर जाऊन बसली. एव्हाना चालू प्रकार बसच्या ड्रायव्हर काकांना पण समजला होता, म्हणून त्यांनीही बस बाजूला उभी केली आणि मग ह्या प्रकाराने डोळ्यात पाणी आलेली ती मुलगी पुन्हा बोलायला लागली. अगदी घराच्या बाहेर पहिल पाऊल टाकल्या टाकल्या समोरच्या टपरीवर उभ्या असलेल्या टोळक्यातून काहीतरी अश्लील कमेंट पास होते. त्याकडे दुर्लक्ष करायचं. पुढे रिक्षासाठी उभं असताना जाणाऱ्या येणाऱ्या कित्येक वासनाधीन नजरा झेलायच्या. नंतर बसमध्ये चढताना नको ते हपापलेले स्पर्श झेलायचे आणि त्यानंतर जिथे काम करायचं तिथेही हेच नालायक कुत्रे सगळे. कधीतरी समोरच्या बाईकडे आई म्हणून, ताई म्हणून पहा रे. तिच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू तिच्या मनातली व्यथा सहज सांगत होते. पुढे काही वेळाने बस सुरू झाली तरी नंतर बसमध्ये एकच नीरव शांतता होती, तरी त्या शांततेत एक आक्रोश हंबरडा फोडतच होता. एक लेखक म्हणून जेव्हा मी या विषयावर लिहायचं ठरवलं तेव्हा मी माझ्या जवळच्या बऱ्याच मैत्रिणींशी या अशा किळसवाण्या नजराबद्दल चर्चा केली. मात्र बहुतांश मुलींनी आम्ही सरळ दुर्लक्षच करतो या प्रकारच उत्तर दिल. कदाचित यामुळेच असेल की या घटनांमधल्या विकृत मनोवृत्तीच्या लोकांची हिंमत वाढत असेल. वेळीच जर प्रत्येकीने अशा लोकांना आईच्या दुधाची आठवण करून दिली तर नक्कीच अशा अपप्रवृत्तींना वेळीच जरब बसेल. शेवटी होणारा प्रकार रोजचाच झाल्यामुळे बहुतांश जणींनी तर या विषयावर लिहूच नकोस, काही फायदा नाही अशा प्रतिक्रिया दिल्या. पण असो, वाचणाऱ्या प्रत्येकाला, प्रत्येक मुलीला जर लिखाणाच गांभीर्य कळाल असेल तर नक्कीच आपल्या जवळच्या लोकांबरोबर हे शेअर करा. ह्या गोष्टी नजरेआड करण्यासारख्या नक्कीच नाहीयेत. वेळीच या अशा विषयांना वाचा फोडली तरच काही अंशी तरी आपण गोष्टी बदलवण्यात यशस्वी होऊ शकू. श्री दीपक कांबळे.